Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना बैलगाडीतून बसवून त्यांचं स्वतः स्वरार्थ करत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी शाळेत आणलं. शाळेत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देत त्यांचं स्वागत केलं. दोन महिन्यांच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर विदर्भातील शाळेची पहिली घंटा आज तेवीस जूनला वाजली. शाळेत येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे स्वागत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी मादनी येथील जिल्हा परिषद शाळेत जाऊन शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाला हजेरी लावली. विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. गावातून प्रवेशोत्सव दिंडी वाजत गाजत करण्यात आली. बैलगाडीतून विद्यार्थ्यांना घेऊन त्यांचे स्वरार्थ स्वतः केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले. शाळेत झालेल्या प्रवेशोत्सव कार्यक्रमात विद्यार्थ्यांना अद्ययावत स्कूल बॅग आणि शालेय गणवेश विद्यार्थ्यांना देण्यात आले. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या पुढाकारातून बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या जवळपास सतरा हजार विद्यार्थ्यांना या अद्ययावत स्कूल बॅग वाटप करण्यात येणार आहे. त्याचा शुभारंभ आज जिल्हा परिषदेच्या मादनी शाळेपासून करण्यात आला. शिक्षणाविषयी विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण व्हावी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा चांगले दर्जेदार शैक्षणिक साहित्य मिळावे या हेतूने ग्रामीण भागात शिक्षण घेणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी या स्कूल बॅग वाटप करण्यात येत आहे. ज्या शाळेला शिकलो त्या शाळेतील विद्यार्थ्यांचे स्वागत आज प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने करण्याचं भाग्य मला मिळालं. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना अद्ययावत स्कूल बॅग देण्याचा शुभारंभ आज मादनी गावातून सुरू केला आहे, अशी प्रतिक्रिया माध्यमांसमोर बोलताना केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली.